आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरी करा आनंदाचे क्षण गडकरी फॅमिली रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड यायला काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कुणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा का असण्याची शक्यता आहे राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या त्यानंतर त्यांच्याकडं अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत ह्या टेंबुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत तत्काळ हे पथक जे आहे हे रात्रीच ठेंबुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक एक घर आहे तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी ता, ता बनवण्यात आलेलं होतं त्यामध्ये मग जे मशीन आहे प्रिंटिंग जे काही प्रिंटिंग प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे काउंटिंगसाठी मशीन आहे हे सगळं जे काही मटेरियल त्या का ठिकाणी मिळून आलं नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन दोनशे रुपये डिमॉ डिनॉमिनेशनच्या नोटा काही नोटा जे आहे त्या कट केलेल्या नाही आहेत अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत हे जे तीन आरोपी आहेत ते एक एक म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे दोन कर्जचे राहणारे आहेत ह्या ता तिघांनाही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत